बघा मित्रांनो मी आज अर्चनाला आणलंय गिफ्ट अर्चनाला चपात्या करायसाठी अलिमेंटचं आधी होतं माझ्याकडे पण मी काय होतं तुम्हाला दाखवतो. तुम्ही मला नक्कीच सांगा कमेंट करून सांगा हे काय आहे. आणि मी अर्चनाला आणलं आता अर्चनाला आवडतं का नाही मला माहिती नाही. अं, कारण की मी कामाला गेलो होतो तिथून मी आणलं हे असं बनवून. काय आहे हे कमेंट करून सांगा. आणि बघा कसं वाटतंय छान दिसतंय. काय अडचण आहे?
पोळपाट.
हा तर हे आणलंय मी अर्चनाला चपात्या करण्यासाठी किंवा भाकरी करण्यासाठी. आणि याचे पाय पण मी कापून आणलेले आहे तुम्हाला दाखवतो मी. अय्या तर हे बघू शकता तुम्ही याचे पाय. हे बघा तीन पाय आणलेत मी त्याला लावायसाठी. तर मी आता घेतो याचे पाय लावून असे याला पाय लावायचे. तिकडच लावले असते पण मी म्हणलं जाऊ दे आता घरी लावू. तर हे कशा आहे कमेंट करून सांगा. हे बघू शकता तुम्ही असे याला पाय लावायचे तर आपल्याला इथं सेंटर झाले याचं सेंटर सेंटर काढले मधातून. तर हे कसे आहे पोळपाट आ- अर्चनाला सांगा कमेंट करून. हे आणले मी त्याला चिपकवण्यासाठी सोल्युशन आपण चिपकून घेऊ.
बरं बरं लावून घ्या आधी चिपकून घ्या सगळं.
आता चिपकवतो ना मग थांब ना आता बंद कर ना दोन मिनिटं.
हा चिपका मग.
हे घी काय घी आपलं हे पिऊ की घी पाच रुपयावालं परत.
कशाला?
तुला सांगितलं तू तेवढं कर यार ते सांग रे तिला ती पोरगी ऐकतच नाही
अहो ते पाच रुपयावाले फेविक्विक ते छोटं वाला ना त्या दिवशी कालच मी आणि राजाने उडवून टाकलं ते.
अगं पण तुला मागताय तर दे ना.
आणि ना ती बॉटलच फाडून फेकली.
अरे वा. दे उठ लवकर.
बॉटल फाडून नाही फेकली बॉटल ही इथं ठेवली मी बघ.
अहो विचार राजाला.
अरे बॉटल झाले का? रुपयाचा मी सध्या सॅम्पल ठेवलेला आहे कसं दिसतंय? या या असा ठेवलाय मी सॅम्पल तुम्हाला बघण्यासाठी बघा कसं दिसतोय तो.
मस्त दिसतोय.
आणि मला सांगा कमेंट करून हा पोळपाट कसा आहे. हा आम्ही मस्त बनवलाय ग्रँडरने याची कटिंग केली. हा मार्बल आहे याला कापून वगैरे असं आणलंय बनवून. ग्रेडिंग फिनिशिंग पण पॉलिश पण त्याला ग्राइंडरनच केलंय. कोणा कोणाला आवडलाय कमेंट करून सांगा. आणि ज्याला कळलंय त्यांनी सांगा ज्याला नाही कळलं त्यांनी सांगा हे काय आहे. अर्चनाने सांगितले तुम्हाला मी सांगणार नव्हतो तिने अगोदरच सांगितले तुम्हाला हे काय आहे. तर आमच्याकडे अलिमेंचा होता पण अर्चना म्हणली ते नको आपल्याला असा आणा मार्बलचा तो चांगला असतो. आणि खूप मोठा पण आहे. तर आता तुम्हाला तर दिसेलच रोजच अर्चनाच्या व्हिडिओ मध्ये. अरे दाखव ना इकडे जवळ येऊन बाबा कॅमेरा मिळेल चिटकलं का नाही ते?
चिपकवला का?
आ, हे काय इकडे लावलंय सगळं असं?
मग थांबा मी तुम्हाला जवळून दाखवते.
हा दाखवा बरं इकडे या बरं व्यवस्थित दाखवा द्यायला पाय कसे चिपकवलेत मला कमेंट करून सांगा.
हे बघा हा पोळपाट आहे. आता आपला पोळपाटाला पाय चिपकून झालेले आहेत. आता सवासा करा.
आता सव्वा सात नाही ते थोडं सुकल्यावर सुकल्यावर दाखवतो मी एकदा.
सुकल्यावर करायचंय.
अजून ते सुकलं नाही आपण त्याला थोडं चिपकवलंय. सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. अजून सुकलं नाही ते हलतंय ते.
बर सुकल्यावर दाखवा मग.
हा सुकल्यावर तुम्हाला दाखवतो हे पोळपाट. आणि याच्यावर चपात्या बी कशा होत्या त्या बी तुम्हाला अर्चना दाखवीन आता. चपात्या वगैरे होत्यात कशा काय आता मला तर नाही माहिती बाबा.
मी लाल कलरचा पेन घेऊन आले. ए, पाच पाच रुपये दे ना आम्हाला.
काय आहे ग? कशाला पाहिजे पैसे?
खाऊ खायला.
काय नाही खाऊ पिऊ शांत बस. आमची टीना गेली थैलीमध्ये दाखव ग.
आमची टीना
हे बघा.
मांजर गेली आतमध्ये गोणीच्या.
आणि ती स्वतःच गेली.
तिला अशा थैल्यांमध्ये जायला लय आवडतंय.
ढिंकी टिकी. ढिंकी टिकी
चालली कुठं चालली का?
ए, कापड
ए बंगालवाले.
ए, ते कपडा घे वल्ला वल्ला असा.
ढिंकी टिकी.
काय हो?
ढिंकी टिकी ढिंकी टिकी ढिंकी
ते वल्ला कपडा दे ना. तर हे बघा आपले पाय चिटकलेले आहेत. आ बघू शकता तुम्ही कसे चिपकले बघा मी. खूप छान असे झालेले आहेत. असा हा ठेवायचा. ओके. आणि चपात्या लाटायच्या.
तर आमचा पोळपाट हा तयार झालेला आहे. बघा बघू शकताय.
कोणी आणलाय मग?
बघा.
आ.
खाली ठेवा हो. ठेवा ना खाली. आणि बघा खूप छान पण दिसतोय.
बरं बनवलाय कसं ते सांगा. कारण की याला बनवायला मला ना अख्खा दिवस लागला. त्याच्यामुळं कसा बनलाय कसं काय ते सांगा. मी स्वतः बनवलाय घरच्या घरीच. मस्त एक मार्बलचा पीस आणलेला मी जाड बघून आणि त्याला का कटिंग वगैरे केलं आणि असा बनवलाय. तर कसा आहे हा कमेंट करून मला नक्की सांगा.
बरं बरं. कमेंट करून सांगा आम्हाला हा, पोळपाट कसा आहे.
आणि आवडला असेल तर मी याच्यावर एक व्हिडिओ दाखवीन तुम्हाला नंतर नक्कीच. हा होता बघा पहिलं. स्टार्टिंगला याचा व्हिडिओ नव्हता बनवला आम्ही. हा मी पहिला आणला होता. बघा दोघातून कुठला छान आहे पण हा छोटा होता म्हणून हा मोठा आणला मी. हा बघा कुठला छान वाटतोय?
आता आता हा जुना झाला म्हणल्यावर तोच छान दिसणार ना.
नाही पण हा छोटा पण आहे. याला मी म्हणजे असं डिझाईन सारखं बनवलं होतं आम्ही याला फुलासारखे हे बघा बघितलं असं तुम्ही असं काटकोण्यामध्ये बनवला होता हा फुलावानी आणि हा एकदम राऊंड राऊंड बनवलेला आहे.
येस.
तर बाय.